नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण माहिती प्रसारित करणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा स्वरूपाचा आज बाजार भरलेला आहे. अतिशय फुल म्हणजे अधिक प्रमाणात गायींची खरेदी विक्री करण्यासाठी प्रमाण वाढलेलं आहे. लोकांची सुद्धा तुम्ही गर्दी पाहू शकता. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, टॉप HF मध्ये ही गाय बघू शकता तुम्ही. कासला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारच्या सडामध्ये सुद्धा अंतर आहे. हे बघा, अतिशय चांगल्या प्रकारचं संगोपन केलेलं आहे मालकाने याचं. पण मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती दिवस बाकी आहेत होईल?
अजून 10 दिवस बाकी.
10 दिवस. बर, किती वेंदा आहे? पहिला रो. बघा, जबरदस्त असं हिचं संगोपन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि 10 दिवस अवकाश आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया अजून. काय मागणी झाली का हिची?
नाही, आत्ता आलेत.
आता आली आहे का?
होय.
बर, काय किंमत सांगता हिची?
तिची 31 सांगतो.
31.
होय.
फायनल कितीपर्यंत सुटेल?
फायनल 1.10 द्यायची.
1.10.
हां.
1.10च्या आत होईल का काय?
काय 1000-500 होईल इकडं तिकडं काय तर.
थोडंफार.
होय.
बघा, 31 सांगायला सांगतायत पण 1.10च्या आसपास हिचं फायनल होऊन जाईल. तुम्ही बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. टॉप HF मध्येच आहे ना?
हां.
गाव कोणतं आहे तुमचं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. किती गाय आणली आहेत?
आली. हां, चार आहेत.
किती आणले त्या? 4 आणली त्या.
हां.
प्रत्येक बाजारामध्ये असताय का?
हां, प्रत्येक बाजारामध्ये.
प्रत्येक बाजारामध्ये असतात. आणि आता 4 गाय आणल्या आहेत. किती किती वेताच्या आणले ते?
पहिल्या दुसऱ्या त्याच्यात.
पहिल्या दुसऱ्या वेताच्या.
होय.
बर, अशाच आहेत का दुसऱ्या पण?
हो, ह्याच्यापेक्षा चांगले आहेत.
ह्याच्यापेक्षा चांगल्या आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा करंडे.
हा.
नंदेश्वर, 90 21 99 99 13 04.
90 21 99 13 04.
04. हां.
आणि ही पलीकडची आपलीच आहे?
हो, आपलीच आहे.
ही किती वेंत आहे?
ती काल येते दुसऱ्या वेळेला.
काल वेले दुसऱ्या वेताची.
हां.
पहिल्या वेताला किती पिळाली ही?
पहिल्या तर 26 लिटर झाली.
26 लिटर.
हां.
बर, मग आता अजून वाढ होईल की ह्याच्यामध्ये?
होय, होणार.
आता चिकावर कशी आहे?
चिकावर आहे.
चिकावर आहे ना? बर, खाली काय झाले?
कालवड आहे.
कालवड आहे. बघा, बघू शकता तुम्ही, ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची आहे.
टॉप क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत संपर्क करू शकता. बघा कसे आहे. ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची पॅचला आहे. हे बघा, ही ह्यांच्याच आहेत 4 गायी. यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलेला आहे. यांच्यासोबत तुम्ही जर अशा प्रकारच्या जर गायी पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. शिंगटे आहे, तुम्ही पाहू शकता. अजून कच्ची आहे बहुतेक, का सोडलेली नाही. मग मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वंदा आहे होई? तिसऱ्यांदा आहे काय? किती दिवस टायमिंग आहे?
तिला आता 9 महिना लागला.
9 महिना आहे. 9 महिना चालू आहे.
आता 2 तारखेला लागला.
बघा, 2 तारखेला 9 महिना चालू झालेला आहे, म्हणजे एका महिन्याची कच्ची आहे. बघा तुम्ही बघू शकता, अजून का सोडणार आहे, एक महिना टायमिंग आहे. आणि हिचं संगोपन सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे मालकाने. गाव कोणतं आहे तुमचं? हा, तालुका सांगोला.
हातीत हातीत.
बर, दाताला कसे? चौशे आहे काय? आणि आता वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरा आहे. बर, काय किंमत सांगता येईल?
90,000.
90. काय कमी जास्त होतील का? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काय तर थोडीफार कमी जास्त होतील म्हणतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर.
ए ना, मोबाईल नंबर सांग.
99 70 96 51 41. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता, काशी बघू शकता, शिंगटी आहे. किती वेंदा होई?
चौथा.
चौथ्या वेताची गाय. तिसऱ्या वेताला किती दूध दिले हिने? मोठ्या मापाचे आहे. तिसऱ्या वेताला किती दूध दिले?
8 9 10, 8 9 10 पाच चालले.
म्हणजे दिवसाला
एका टायमाला.
दिवसाला किती पिळाली दोन टायमिंगला? म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ
8 9 8 9 म्हटल्यावर आहे बाबा.
एक 17-18.
हां.
बघा, 17-18. आणि चौथ्या वेताला खाली होणार आहे. एक 17-18 लिटर दूध दिलेलं आहे ना. मालक किंमत काय म्हणता ते बघून घेऊया आपण. गिऱ्हाईक आलेला आहे. किती दिवस अवकाश होईल अजून? किती दिवस टायमिंग आहे?
10 दिवस राहिले.
10 दिवस राहिले तर. काय किंमत सांगता येईल?
1 लाख सांगतो.
1 लाख सांगितले.
1 लाख.
बघा, 1 लाख सांगतायत मालक. काय कमी जास्त होतील काय?
कमी जास्त करू.
बर बर.
घेता देता घेता.
काय मागणी झाली का याची?
मागणी नाही, आताच उतरले.
आत्ताच गेले आणले का? बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
शेगाव.
हा, शेगाव, तालुका जत.
शेगाव. जत, जिल्हा सांगली.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8591.
8591692072. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे पहिलं रुपाडे आता आपण कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. दादा, किती दिवस टायमिंग आहे हिला? किती दिवस अवकाश आहे हिला? हा, 8-10 दिवस.
8-10 दिवस.
बर, दाताला कसे?
दुसशे
दाताला दोषी आहे. बर, काय मागणी झाली का हिची? चालू आहे का? काय किंमत सांगता हिची?
85.
85. बर, फायनल कितीपर्यंत होतील?
बोला की तुम्ही, बोला की.
बघा, 85 सांगायला सांगतायत, पण व्यवहारला बसल्यानंतर काय तर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतायत. बर, किती एकच गाय आणली का? बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हनुमंत कोळेकर,
राहणार
आरेवाडी.
आरेवाडी.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
91587262
915872
6297.
6297. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे जर्सी गाय कव्हर करतोय. बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांचे कमेंट येत होते की जर्सी गाय पण कव्हर करा, तर आता ही जर्सी गाय कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. पहिल्यांदा आपण पूर्णपणे बघून घेऊया. किती वेळा होई? पहिल्यांदा. प्युअर जर्सी गाय. हा, किती दिवस टायमिंग अजून हिला?
10-12.
10-12 दिवस अवकाश आहे. काय मागणी झाली का हिची?
मागते.
बर, काय किंमत सांगताय तुम्ही?
75.
75. काय तर व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होतील. किती आणलेत गाय आज?
3 आहे.
3 आणलेत गाय. बघा, ही जर्सी गाय आणि इतर मालकाने ही एक HF मध्ये आणलेली आहे आणि ती तिसरी सुद्धा जर्सी गाय आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा की.
97 65 17 24 17 17.
9765 17 24 किती 17. पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या जर्सी गाय तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण ही गाय कव्हर करतोय. कासला सुद्धा चांगल्या प्रकारची आहे, तुम्ही पाहू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. शिंगटे आहे, तुम्ही पाहू शकता.
हा हो.
गिरायक आलेला आहे. पहिला रोय काय?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हम्म.
बघा, दुसऱ्या वेताच्या आहे. पहिल्यांदा किती पिळली?
पहिल्यांदा ते 10-11 10-11 पिळले.
10-11 10-11, म्हणजे 20-21 लिटर पिळली दिवसाला.
हां. हां.
बर, आता किती दिवस टायमिंग येईल अजून?
तिला अजून एक 15 दिवस टाइम.
15 दिवस.
हम्म.
बर, काय मागणी झाली का हिची?
मागते ती.
कितीला मागते ती?
मागते 60, 65, 70ला.
तुम्ही काय म्हणताय मग?
आम्ही 85 आलं तर ते.
बघा, 60-65ला मागणी होती, पण मालक म्हणतात 85,000 रुपये फायनल आले तर देऊन टाकूया. बघा, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
म्हसवड.
म्हसवड. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर नाही की पाठ.
नाही का? ओके. बघा, आता आपण ही गाय कव्हर करतोय. जबरदस्त असं हे जे संगोपन केलेलं आहे मालकाने. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वेळा होई? पहिला रोय. किती दिवस अवकाश आहे अजून? 15 दिवस. बघा, 15 दिवस अवकाश आहे आणि पहिला रो आहे. कास सुद्धा चांगल्या प्रकारे सोडलेली आहे, म्हणजे अजून कास सोडणार आहे ही. बघा, अतिशय चांगल्या मापाची आणि मोठ्या मापाची अशी ही पहिला रो पाडी आहे. 15 दिवस अवकाश आहे. काय मागणी झाली आहे का?
नाही नाही, आता.
आता आलाय का? बरं, गाव कोणतं आहे?
गाव गुंजो.
गुंजेगाव, मंगळवेढा तालुका.
हा, मंगळवेढा. हे चालू नाव सोमून चौगुले.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. हा, गुंजेगाव.
गुंजेगाव.
मोबाईल नंबर सांगा.
7276
727678 86 8620.
8620. 8620. माहिती.
ओके. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची अशी पहिल्यावर पाडे आहे. 15 दिवस अवकाश आहे. बघा.